शरीरातील उष्णता कमी करण्यासाठी घरगुती 21 उपाय. नमस्कार मित्रांनो, सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहेत आणि शरीराचं तापमान हे खूप प्रमाणात वाढत असतं. म्हणूनच मित्रांनो, घरगुती सोप्या पद्धतीने 21 जबरदस्त उपाय सांगणार आहे, ज्यामुळे शरीराची उष्णताही एकदम कमी होऊन जाते. तर चला मग बघूयात. पहिला आहे, गुळाच्या खडासोबत पाणी प्या, तहानही भागेल आणि उष्णताही कमी होते. 2 नंबर, रोज सकाळी लिंबू पाणी घ्या, म्हणजेच उष्णता कमी होईल. 3 नंबर, सब्जा पाण्यामध्ये भिजून सरबतासोबत प्या, उष्णतेचा त्रास एकदम कमी होऊन जाईल. 4 नंबर आहे, आहारात ताक, दही, तूप इत्यादींचा आवर्जून समावेश करा. हे तिन्ही पदार्थ थंड प्रवृत्तीचे आहेत. 5 नंबर, ताकात जिरे, धने, पुदिना, हिंग टाकून प्या, उष्णता झटपट कमी होते. ताक शक्यतो दुपारी जेवणानंतर प्या, रात्री ताक पिऊ नये. 6 नंबर, हातापायांची होणारी जळजळ कमी करण्यासाठी रात्री पायाला तेल लावून त्यावरती तांब्याच्या वाटीने घासा, याने पायातली हीट जबरदस्त कमी होते. 7 नंबर, जळवात असेल तर रक्तचंदन उकळून पाण्यातून घ्या. रक्तचंदनाचा लेप लावल्याने देखील जळवात कमी होतो. 8 नंबर, रोज सकाळी गुलकंद खाल्ल्याने यात देखील उष्णता नक्कीच कमी होते. 9 नंबर, उन्हाळ्यात जेवणाच्या वेळा कटाक्षाने पाळा. रात्री उशिराने जेवण अजिबात करू नये. 10 नंबर, मसालेदार, अति तिखट, जंक फूड, फास्ट फूड खाणे हे एकदम टाळा. असे पदार्थ खाल्ल्याने शरीरातील उष्णता वाढते. 11 नंबर, सोलकढी, आमसूल याचा वापर करून तुम्ही शरीरातली हीट कमी करू शकता. 12 नंबर, नाचणीची आंबील भाकरी किंवा उकड ताकासोबत घ्या, याने देखील उष्णता कमी होते. 13 नंबर, पाण्यात साळीचा लाह्या वाळा टाकून ते पाणी प्या, याने देखील उष्णता कमी होते. 14 नंबर, फळे पालेभाज्यांचा आहारामध्ये जरूर समावेश करा, हलका आहार घ्या. 15 नंबर, रोज सकाळी गुलकंद घ्या, उष्णता कमी होते. 16 नंबर, दररोज मुठभर मनुके कोमट पाण्यामध्ये भिजवा. सकाळी उठल्यावर हे मनुके पाण्यासोबत चावून खावा, याने देखील उष्णता कमी होण्यास मदत होते. 17 नंबर, रात्री कपभर पाण्यामध्ये अर्धा चमचा धने भिजत घाला. सकाळी ते पाणी अनुशापोटी पिल्याने उष्णताही कमी होते. 18 नंबर, कलिंगड, द्राक्षे, खरबूज, डाळिंब अशा पाणीदार फळांचे अधिक सेवन करा.
19 नंबर, फ्रीजऐवजी माठातील थंड पाणी प्या. याने देखील उष्णता नियंत्रणमध्ये येते. 20 नंबर, स्वयंपाकात जिरे व पुदिना यांचा आवर्जून वापर करा. 21 नंबर, सब्जा रात्री पाण्यात भिजत ठेवा. सकाळी खडीसाखर टाकून पिल्याने यामध्ये देखील उष्णता ही झटपट कमी होते. मित्रांनो, हे उष्णता कमी करण्यासाठीचे 21 घरगुती सोपे उपाय आहे. तुम्हाला जर हीटचा त्रास असेल तर नक्की हे उपाय करून बघा, खूप चांगले उपाय आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.